नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र चॅनलमध्ये. बघणार आहोत आज आपण बघा की महाराष्ट्रातील सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने असणार आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये कशी वाढ होणार आहे, मागील काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा होता व पुढील काही दिवसांतील सोयाबीनचा अंदाज याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाच्या बाजारपेठा आहे यांच्यातील सोयाबीन बाजारभावाविषयी आपण सविस्तर व्हिडिओ टाकत असतो. त्याचबरोबर कांदा बाजारभाव असेल, शेतकऱ्यांच्या इतर समस्या असतील याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण करत असतो. महाराष्ट्रातील आज महत्त्वाच्या 3-4 बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव आपण बघणार आहोत. दिनांक 10 तारीख या दिवशी वरुड या ठिकाणी 51 क्विंटल आवक आलेली आहे. 2800 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4100 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 3836 रुपये सरासरी बाजारभाव आज वरुड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट आहे आष्टी कारंजा, 206 क्विंटल आवक आलेली आहे. 3400 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4170 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 4000 रुपये सरासरी बाजारभाव आष्टी कारंजा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे देवणी. देवणी या ठिकाणी 82 क्विंटल आवक आलेली आहे. 3850 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4130 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 3990 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला देवणी या ठिकाणी बघायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सरासरी बाजारभाव जर बघितला 38, 39, 40 रुपये सरासरी बाजारभाव आहे. 39.7 रुपये सरासरी बाजारभाव आहे. सिल्लोडला सर्वोत्तम बाजारभाव 4050, वरुडला सर्वात कमी बाजारभाव 3800 रुपये आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर आष्टी 4000, देवणी 3900, सिल्लोड 4050, वरुड 3836. सरासरी बाजारभाव जर बघितला 39, 38 रुपये आज महाराष्ट्रात सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये जर विचार केला तर 4000, 4100पर्यंत वरुड या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव 4100, त्याचबरोबर सिल्लोड या ठिकाणी 4070 रुपये, तसेच महाराष्ट्रातील इतर देवणी या ठिकाणी 4130 रुपये बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून बाजारभाव आहे हा भरपूर प्रमाणात स्थिर आहे, परंतु सध्या मार्केटचे अपट्रेंड जर बघितलं तर चीनने असा दावा केला आहे की येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राची सोयाबीन जी आहे ती 7000पर्यंत जाऊ शकते. मग ती कशा पद्धतीने जाऊ शकते, तर एक्सपोर्ट जर चांगला झाला आणि मार्केटमध्ये जर खरेदी चांगली राहिली तर येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन 7 ते 8 हजारसुद्धा पार करू शकते असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यासाठी सरकारने योग्य ती पावले उचलले पाहिजे व येत्या काही दिवसामध्ये योग्य ते धोरण आखून जे सरकारी खरेदी केंद्र आहे हमीभाव जो दिलेला आहे 5000 रुपये, या हमीभावामध्ये सोयाबीन खरेदी केली पाहिजे. जर असे झाले तर शेतकऱ्यांचे प्रचंड फायदा होणार आहे. नाहीतर सध्याच्या मितीला जर बघितला तर खर्च आणि उत्पन्न यांचं समीकरण शेतकऱ्यांसाठी अवघड होत आहे. सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष घालून लवकरात याविषयी सविस्तर चर्चा करावी असं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. नाहीतर सोयाबीन हे पीक भविष्यामध्ये कोणी घेणार नाही व सोयाबीनचा तुटवडा भासू शकतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने सरकारकडे मागण्या मांडू शकतो. तुमचे जे कृषी अधिकारी आहे किंवा कृषी सहाय्यक आहे यांच्याकडे जाऊन तुम्ही मागणी मांडू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.